श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे एक्क्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष शुद्ध एकादशी, बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक एकोणीस सात एकोणीसशे त्र्याण्णव, बैठक क्रमांक एकशे बासष्ट. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सतरा या भागातील पुढील भागाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून मार्गदर्शनपर हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी पुढे म्हणतात, आपल्याकडे तिथीबद्दलही खूप वेळा गोंधळ असतो. काही तिथी पंचांगात दोन दिवस असतात, म्हणजेच दिवसाचा पहिला भाग एक तिथी तर दुसऱ्या भागात दुसरी तिथी, असाच प्रकार बहुधा त्या दिवसाच्या दुसऱ्या दिवशीही राहतो. अशा वेळी आपल्याकडे सूर्योदयाच्या वेळी म्हणजेच दिवस सुरू होताना जी तिथी असेल तीच तिथी त्या दिवशी समजली जाते. एकादशीच्या बाबतीत खूप वेळा असाच प्रकार असतो. ज्यावेळी एकादशी दोन दिवस दाखवलेली पंचांगात असते तेव्हा पहिल्या दिवसाच्या एकादशीला स्मार्त एकादशी असे म्हणण्याची पद्धत आहे. ही जी स्मार्त एकादशी जी असते ती शिवाची समजली जाते. याचाच अर्थ स्मार्त एकादशी ही संन्याशी ब्रह्मचारी माणसं पाळत असतात. आमच्यासारख्यांची एकादशी ही पहिली स्मार्त एकादशी समजली जाते. म्हणून हल्ली जे मी एकादशीला मौन सुरू केले आहे ते पहिल्या स्मार्त एकादशीलाच ठेवावे लागते. दुसऱ्या दिवशी जी एकादशी असते तिला भागवत एकादशी म्हणतात. ती वारकरी पंथाची समजली जाते. स्मार्त एकादशी संन्याशी ब्रह्मचारी पाळत असल्यानेच शंकराचार्यांच्या पीठावरील आचार्यही स्मार्त एकादशीला त्यांच्या पूजा अर्चा तसेच शृंगेरी पीठाचे आचार्यही स्मार्त एकादशीलाच मौन ठेवत असतात. गुरूंच्या मौन ठेवण्यामुळे गुरूंना त्या दिवशी विश्रांती तर मिळतेच, पण शिष्यांना भक्तांनाही त्या दिवशी गुरूंच्याबद्दल व त्यांच्या कार्याबद्दल अधिक प्रेम निर्माण होऊन त्यांची बुद्धी शक्ती या विधायक कार्याकडे वळली जाण्यासाठी सुरुवात होते. जेव्हा मौन असते त्या काळात शिष्यांच्या काही खास अडचणी असतील तर त्या ऐकून घेऊन खुणा करून आम्ही मार्गदर्शन करीत असतो.
परंतु शिष्याला त्या खुणा केलेल्या समजणे गरजेचे असते. त्या जर समजल्या नाहीत तर पाठीवर लिहून सुद्धा शिष्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यावे लागते. मी अजून तो पाटीवर उत्तरे लिहिण्याचा प्रकार सुरू केलेला नाही, परंतु शृंगेरीचे आचार्य मात्र पाटीवर भराभर लिहून शिष्यांना मार्गदर्शन करीत असतात. मौन असले तरी कार्य थांबवता येत नाही हे यावरून लक्षात येते. मी सुद्धा शिवाच्या परंपरेतून या पदाला पोचलेलो असल्याने जसे तिकडे शंकराचार्यांच्या पीठात घडत असते, ज्या परंपरा तिथे असतात त्याच इथे आपल्या आश्रमात तुम्हाला सापडतील. आता आपल्याकडे शंकराचार्यांच्या पद्धतीप्रमाणेच पादुकांची पाद्यपूजा करण्याची प्रथा सुरू झाली आहे. तिकडे पादुकांची पूजा करताना रौप्य नाणी प्रतिमा वाहण्याची प्रथा सुरू आहे व शेवटी सुवर्ण प्रतिमा वाहण्याची प्रथा आहे. आता तशीच पद्धत आपल्या इथे सुरू झालेली आहे. यंदाच्या शंकराचार्य जयंत्योत्सवात अक्षय्य तृतीयेला आपण ही पद्धत सुरू केली आहे. हळूहळू जसा आता माझ्या अवस्थेत बदल होत आहे तसाच बदल आश्रमातील वातावरणातही जाणवू लागेल. आपल्या आश्रमात इथे दर्शनासाठी अनेक नवीन जुने भक्त गावातून परगावातून येत असतात. प्रत्येक भक्ताचे भाव ज्याच्या त्याच्या प्रगतीप्रमाणे भिन्न असतात. मी जवळजवळ प्रत्येक भक्ताच्या त्या अडचणीत मार्गदर्शन करीत असतोच, परंतु काही इथे आल्यावर माझ्यासमोर जेव्हा उभे राहतात अथवा बसतात तेव्हा त्यांच्या अडचणी पार विसरून जात असतात. अशावेळी खूप जणांना त्यांच्या अडचणींची सुद्धा आठवण मीच भक्तांना करून देत असतो व त्यांना मार्गदर्शन करीत असतो. तुम्हाला सर्वांनाच या गोष्टीचा थोडाफार अनुभव असेल. इथे येणाऱ्या भक्तांच्या तसे ज्ञाते कोणीच नसतात, त्यामुळे भक्ताच्या समजुतीतही खूप फरक पडतोच. काही भक्त काही भक्तांची नातेवाईक मंडळी आजारी असते, त्यांनाही मी आशीर्वाद देत असतोच, परंतु त्याच वेळी मी त्यांना त्यांच्या डॉक्टरांचे औषधही घेण्यास सांगत असतोच. वेळ जर तशी आली तर त्या डॉक्टरलाही योग्य औषध बदलून देण्यासाठीही आम्ही येथून बसल्या बसल्याच सुचवित असतो. खरे पाहता जेव्हा आम्ही तुम्हाला आशीर्वाद देत असतो तेव्हा तुमचे दुखणे बरे व्हायलाच पाहिजे, परंतु हा कलियुगाचा काळ असल्याने आम्ही तुम्हाला डॉक्टरांचेही औषध चालू ठेवण्यास सांगत असतोच. त्यामुळे खूप वेळी डॉक्टरांच्या मुखाने तुमचे दुखणे बरे झाल्याचे तुम्हाला समजल्यावर खरा आनंद तुम्हाला तेव्हा मिळत असतो व पर्यायाने आमच्या आशीर्वादाचे महत्त्वही कळत असतेच.
आता नुकत्याच आपल्या जुन्या भक्तांपैकी एका भक्ताच्या डोळ्याचे दुखणे खूप वाढले होते. तसे ते डोळ्याचे दुखणे त्या भक्ताला खूप काळापासून आहे, पण आता त्या दुःखाचा एवढा त्रास होऊ लागला की कितीही औषधोपचार करूनही त्या डोळ्यांना गुण काही येईना व परिस्थिती हाताबाहेर गेली. अखेरीस डॉक्टरांनी त्या भक्ताला तो डोळाच काढून टाकण्यास सांगितले. झाले. भक्त इथे दर्शनाला आल्यावर त्याने या सर्व दुखण्याची परिस्थिती सांगितली व पुढे डॉक्टर डोळा काढून टाकूया म्हणजे कायमचा त्रास त्या डोळ्याचा जाईल व तिथे दुसरा खोटा काचेचा डोळा बसवून टाकू असे म्हणतात हेही मला सांगितले. मी परिस्थिती सर्व पाहिलीच होती. भक्ताला त्यापासून खूप शारीरिक व मानसिक त्रास होणार तर होताच, परंतु पैसेही खूप खर्च होणार होते. मी त्या भक्ताला आशीर्वाद दिले व डॉक्टरांचा औषधोपचार चालूच ठेवायला सांगितले व सध्या दुखणारा डोळा आपल्याला काढायचा नाही, त्यातून गरज लागली तर पुढे पाहू असे सांगितले. भक्ताने ते सर्व ऐकले व जाऊन डॉक्टरांना सांगितले व होता होता औषधे चालूच राहिली. काही दिवसांनी डोळ्यांची परीक्षा पुन्हा त्याच डॉक्टरांनी घेतल्यावर डोळा व्यवस्थित सुधारतोय असे त्या डॉक्टरांना दिसून आले व त्यांनी आता डोळा काढण्याची गरज नाही असे सांगितले आहे. हा असा चमत्कार उत्तम व श्रद्धाळू भक्तांच्या बाबतीतच होऊ शकतो व ही शक्ती वेळ आल्यावरच तुमची भक्तांची परीक्षा पाहूनच अखेरीस मदतीला येतच असते. जो भक्त या शक्तीची सेवा निरपेक्षपणे करीत असेल त्याला या शक्तीचा आधार मिळत असतोच. तुम्हीही हे सर्व लक्षात ठेवा. तुमचे भाव व विश्वास फार उच्च कोटीचे असतील तर या शक्तीची जाण तुम्हाला लवकरच येऊ शकते. त्या भक्ताने माझे न ऐकता डॉक्टरांचे ऐकले असते तर आज तो भक्त डोळा कायमचा गमावून बसला असता. त्या भक्ताची माझ्यावर असलेली श्रद्धा आज त्याच्याच कामाला आलेली आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.